पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देशात तणावाचं वातावरण आहे. भारत आणि पाकिस्तान या शेजारी देशात युद्धाचा भडका उडणार का, हा प्रश्न सर्वांना सतावतोय. त्याचवेळी मोदी सरकारने मंगळवारी 30 एप्रिलला एक मोठा निर्णय घेऊन सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिलाय. आगामी जनगणनेत जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. 1931 नंतर देशात पहिल्यांदाच जातीनिहाय जनगणना होणार आहे. देशामध्ये यापूर्वी जातीनिहाय जनगणना नेमकी कधी झाली होती, त्याचे आकडे आजवर समोर का आले नाहीयेत? तसंच आता भाजपकडून केंद्र सरकारकडून जातीनिहाय जनगणनेची घोषणा का करण्यात आली आहे? केंद्रातील व महाराष्ट्रातील विविध नेत्यांची यावरती प्रतिक्रिया काय आहे, याविषयी सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. ब्रिटिशांनी 1871च्या जनगणनेत जातीनिहाय आकडेवारी गोळा केली होती. प्रशासकीय कामासाठी जातीनिहाय वर्गीकरण हा तेव्हा मूळ उद्देश होता. ब्राह्मण, क्षत्रिय, राजपूत व अन्य जातींचे प्रमाण किती याची आकडेवारी सुद्धा तेव्हा जमा करण्यात आली. जातीनिहाय जनगणना तेव्हा वायव्य प्रांत, मध्य प्रांत, बंगाल आणि मद्रास या 4 प्रांतामध्येच करण्यात आली होती. 1931 मध्ये ब्रिटिशांच्याच काळात जातीनिहाय जनगणना करण्यात आली. आता या प्रक्रियेत देशात 4147 विविध जाती असल्याचं आढळलं होतं. आता दरम्यान भारत स्वतंत्र झाल्यावर 1951च्या जनगणनेच्या वेळी जातीनिहाय जनगणना करू नये असा निर्णय घेण्यात आला. राष्ट्रीय एकतेला चालना देण्याबरोबरच समाजात दुरावा निर्माण होऊ नये या उद्देशाने जातीनिहाय जनगणना टाळण्यात आली होती आणि त्यानंतर आजतागायत जातीनिहाय जनगणना झाली नाही. 2011च्या जनगणनेबरोबरच जातीनिहाय जनगणना करावी अशी मागणी विविध राजकीय पक्षांनी सुरू केली होती. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली UPA सरकारने सामाजिक आणि आर्थिक जातीनिहाय जनगणना केली. मात्र ही जनगणना कायद्यानुसार झालीच नाही. या जनगणनेची अधिकृत आकडेवारी तांत्रिक चुकाचं कारण देत आजवर कधीच प्रसिद्ध करण्यात आली नाही. सामाजिक आर्थिक जनगणनेत तब्बल 46,73,000 आसपास विविध जाती उपजाती असल्याची आकडेवारी जमा झाली. पण यामध्ये सुमारे 8 कोटी चुका असल्याचं कारण देत भाजप सरकारने UPA सरकारच्या काळातील या जनगणनेची आकडेवारी कधीच प्रसिद्ध केली नाही. कोरोनामुळे 2021 मध्ये अर्थातच जनगणना झाली नाही, पण या जनगणनेबरोबरच जातीनिहाय जनगणना करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे नेते राहुल गांधी व अन्य नेते सातत्याने करत होते. मात्र ही मागणी पूर्ण करण्याचं निमित्त हे नेमकं बिहारच्या विधानसभा निवडणुकीआधीच असल्याने केंद्र सरकारचा हा निर्णय मास्टर स्ट्रोक मानला जातोय.
बिहार सरकारने राज्यात अशी जनगणना केली होती. त्यानंतर राज्यातील आरक्षणाच्या व्यवस्थेत काही बदलही केले होते. परिणामी देशभरातून जातीनिहाय जनगणनेची मागणी होऊ लागली आणि आता बिहारच्याच विधानसभा निवडणुकीआधी मोदी सरकारने जातीनिहाय जनगणना देशभरात केली जाईल अशी घोषणा केली आहे. दरम्यान जातीनिहाय जनगणनेची मागणी करणारे केंद्रीय खासदार राहुल गांधी यांनी या निर्णयावरती 5 प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत. सरकारच्या या निर्णयाचा आम्ही स्वागतच करतोय, मात्र माझे काही प्रश्न आहेत. या जनगणनेची रचना कशी असेल? जनगणनेत केवळ आरक्षणाचाच विचार केला जाणार की त्या पुढचीही तयारी केली आहे? खाजगी शिक्षण संस्थांमधील आरक्षणाचं काय? जनगणना कधी होणार आणि याची अंमलबजावणी कशी करणार, असे काही प्रश्न राहुल गांधी यांनी सरकारला विचारलेत. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेचे स्वागत करत काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती लक्ष वेधून घेतलंय. देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की शेवटच्या घटकापर्यंत जर सामाजिक न्याय पोहोचवायचा असेल तर जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून समाजात कोण मागे राहिलंय याचा इम्पेरिकल डेटा या जनगणनेच्या माध्यमातून समोर येईल. त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन या देशातील समाजांना पुढे घेऊन जाता येईल. या अनुषंगाने निर्णय खरोखरच ऐतिहासिक आहे. अनेक वर्ष जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी होत असताना काँग्रेसने अजूनही अशा प्रकारचा निर्णय घेतला नव्हता. मात्र जातीनिहाय जनगणना करण्यावर काँग्रेस फक्त राजकारण करत राहिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या निर्णयाला मान्यता दिल्याने आता सामाजिक न्यायाचं नवं पर्व सुरू झालंय असं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान दुसरीकडे राज्यातील उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात की जातीनिहाय जनगणना नसल्यामुळे अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती वगळता इतर जातीच्या लोकसंख्येच्या आर्थिक व सामाजिक स्थितीबाबत स्पष्ट माहिती आजवर उपलब्ध होत नव्हती. त्यामुळे याचा परिणाम ओबीसी समाजावर इतरही अन्य समाज घटकांना भोगावा लागत होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारने घेतलेला हा निर्णय समाजातील सर्व घटकांना विकासाच्या समान संधी उपलब्ध करून देतील आणि तसंच भविष्यात जाती व्यवस्था संपूर्णतः संपुष्टात आणण्यास सुद्धा मदत करेल अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. केंद्र सरकारच्या जातीनिहाय जनगणनेच्या निर्णयाबाबत सामान्य नागरिक म्हणून आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.